बिबट्याच्या हल्ल्यात 36 वर्षीय शेतकरी जागीच ठार. गिरडा येथील गोंदनखेड शिवारात शेत राखण्यासाठी गेलेल्या 36 वर्षीय शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याने शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना दुपारी घडली आहे. गिरडा येथील रहिवासी नामे सुनील सुभाष जाधव, वय वर्ष 36, ही व्यक्ती आपल्या शेतात शेत राखण्यासाठी जात असताना त्याच्यावर बिबट्याने हल्ला करून त्याला 50 मीटर खोल दरीत घेऊन गेला व त्या बिबट्याने शेतकऱ्याच्या नरडीचा घोट घेतल्याने त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच वन विभाग व गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन शेतकऱ्याचा मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे आणला. या घटनेची माहिती मिळताच बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयातील शवगृहात जाऊन शेतकऱ्यावर झालेल्या हल्ल्याची पाहणी केली. यानंतर अभिता लँड अँड सोल्युशन कंपनीचे CEO Sunil Shelke व माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील यावेळी भेट दिली.
आज दुपारी गिरडा गावामध्ये सुनील जाधव हा तरुण आपली जनावरं चारत असताना चहा घ्यायला गेला आणि चहा घेऊन जनावर जात असताना त्या परिसरामध्ये सदैव वावर असणारा लेफड, त्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला आणि डायरेक्ट त्याला 50 मीटर दरीमध्ये शिकार खाण्याच्या दृष्टीने त्यांनी गळा दाबून गळ्याला पकडून ओढून नेला आणि त्यातच त्याचा जीव त्या ठिकाणी गेला. अशा प्रकारे पहिल्यांदाच मी कुठल्या तरी लेफडने शेतकऱ्यावर किंवा तरुणावर, मनुष्य प्राण्यावर अशा प्रकारचा हल्ला करून ओढून येताना अशी घटना कधी घडली नाही. पण आता हे सगळे लेफड जंगलातले आता हे आक्रमक झाले आहेत. यांनी आता मानवाला टार्गेट त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या तर आता या जनावरांना यांनी यांच्या ताब्यात ठेवलं पाहिजे. हे जर गावात घुसून लोकांच्या शिकारी करतील तर आम्हाला त्यांच्या शिकारी करावं लागतील. याच्याशिवाय मनुष्य जातीला वाचवण्याकरता दुसरा पर्याय दिसत नाही. दुसरी एक तर आता ते जनावर गावात येणार नाही याच्याकरता काय कंपाऊंड करता येईल का, काय बंदोबस्त करता येईल, हा फॉरेस्ट डिपार्टमेंटने करावा.
संपर्क करा.